नमस्कार, वर्ल्ड स्कोपच्या पुढील भागात आपलं सहर्ष स्वागत. आज ह्या भागात आपण सध्या चर्चेला जाणारा अमेरिकन टेरिफ हाच विषय परत एकदा घेणार आहोत. हा चर्चेला आज घ्यायचं कारण असं की दहा दिवसापूर्वी अमेरिकेच्या व्यापार मंत्रालयाने एक अहवाल प्रसिद्ध केला आणि त्या अहवालाचं नाव आहे National Trade Estimate Trade Barriers या नावाने. आणि ह्या अहवाल ह्या अहवालामध्ये त्या अमेरिकेनी अमेरिका ज्या व्या देशांबरोबर व्यापार करते त्या सर्व देशांच्या बरोबर त्यांच्या काय काय समस्या आहेत, काय काय बॅरियर्स आहेत याची एक यादी दिली आहे, याचं सबंध एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. अर्थातच या यादीत भारताचं पण नाव आहे आणि त्यामुळं आज आपण अमेरिकेच्या भारताविषयी काय तक्रारी आहेत किंवा भारताशी व्यापार करताना त्यांना काय समस्या येतात याचा थोडासा आपण विचार करणार आहोत. आता एक दोन तीन गोष्टी याच्या ह्या लक्षात घेतल्या पाहिजेत. एक म्हणजे अमेरिका आणि भारताच्या मध्ये एक सरकारी पातळीवर trade पॉलिसी फोरम नावाची एक समिती काम करते. ही समिती दोन हजार पाच साली स्थापन करायचं ठरलं, दोन हजार दहामध्ये ती प्रत्यक्षात आली आणि त्यानंतर आता दोन हजार चोवीसमध्ये त्याची वार्षिक परत एकदा बैठक झाली चौदावी. आता ह्या ज्या समस्या आत्ता अमेरिकेने मांडलेल्या आहेत या या समितीतर्फे चर्चा होणं अपेक्षित आहे आणि त्यांच्यातर्फे त्याचं निराकरण होणं अपेक्षित आहे. आता या या स समस्या आत्ता अमेरिकेने टेरिफच्या निमित्ताने मांडल्या त्या काय आहेत हे आपण आता समजावून घेऊ. आता या समस्यामध्ये दोन प्रकार आहेत. एक म्हणजे आयात कराचे दर आणि दुसरा म्हणजे आयात करताना ज्या बाकीच्या अडचणी किंवा बाकीच्या समस्या लोकांना एक्सपोर्टर्सना भेडसावतात ते. तर पहिल्यांदा भाग आहे तो आयात कराचे दर. तर आयात कराचा दर पाहताना एक महत्त्वाची गोष्ट आपल्या आपण लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे वर्ल्ड trade ऑर्गनायझेशनचं मोस्ट फेवर्ड स्टेटस नेशन. आता हे भारताला हे स्टेटस आहे का? आहे. या स्टेटसचा अर्थ काय आपण समजून घेऊ. जर तुम्ही मोस्ट फेवर्ड स्टेटस नेशन म्हणून असाल तर तुम्हाला वर्ल्ड trade ऑर्गनायझेशनकडं एक डिक्लेरेशन द्यायला लागतं, एक जाहीर करायला लागतं की बा सर्व प्रकारच्या ज्या वस्तू भारतात आयात होतील त्याच्यावर तुम्ही जास्तीत जास्त किती आयात कर लावणार.
आणि हे हे ही कराची द आकारणी किंवा हे दर जाहीर कराय करायचं कारण असं आहे की हे दर पाहिल्यावर बाकीच्या देशांमधले जे एक्सपोर्टर असतील त्यांना एक नक्की खात्री असते की हे जे दर या यादीत आहेत त्याच्यापेक्षा जास्ती काही आयात कर कुठलाही देश लावणार नाही. तर ही जी या कराची यादी किंवा कराचे दर जे भारताने डब्ल्यू डब्ल्यू टी ओला दिलेले आहेत, तर त्याच्याबद्दल एक मोठी तक्रार अशी आहे की आपली सरासरी आयात कर हा सतरा टक्के आहे. आणि ट्रम्पनी पण हे बोलून दाखवलेलं आहे आणि बाकीचे पण तज्ज्ञ म्हणतात की जर आपण वेगवेगळ्या देशांचे जर हे आयात कर जर त्यांची तुलना केली आणि विशेषतः आपल्यासारखा डेव्हलपिंग नेशन किंवा आर्थिकदृष्ट्या आपण आता बऱ्याचपैकी खूपच स्ट्रॉंग आहोत, तर आपल्या देशाचा असा विचार करता आपले दर आयात कर हे खूप जास्ती आहेत आणि ते सतरा टक्के सरासरी आहेत. त्याच्यात थोडासा पुढं आपण विचार केला तर नॉन ॲग्रिकल्चर गुड्सचं सरासरी येते तेरा साडेतेरा टक्के आणि ॲग्रिकल्चर गुड्सची सरासरी येते एकोणचाळीस टक्के. तर ट्रम्प यांचं म्हणणं असं आहे की नाही, हे दर तुमचे फारच जास्ती आहेत आणि ते तुम्हाला कमी करायला पाहिजेत. आता या बाबतीत ट्रम्प यांनी काही एक दोन अगदी मोजकी पण उदाहरणं पण दिलेली आहेत. आता त्यातलं एक उदाहरण म्हणजे घ्यायचं झालं तर सफरचंद आणि मका. आता सफरचंद आणि मकाचा जर आपण पाहिलं तर भारत त्याच्यावर पन्नास टक्के आयात कर लावतो, ऑटोमोबाईल इंडस्ट्रीवर साठ टक्के आयात कर लावतो. त्यानंतर जर आपण कॉफी किंवा मनुका किंवा अक्रोड ह्याचा विचार केला तर आपण शंभर टक्के कर लावतो आणि अल्कोहोलिक बिवरेजेसवर एकशे पन्नास टक्के कर लावतो. तर ही प्रातिनिधिक उदाहरणं आहेत आणि ही उदाहरणं ट्रम्प यांनी दिली आहेत आणि या अहवालात पण आहेत की त्यांनी असं म्हणलेलं आहे की हे दर खूपच जास्ती आहेत आणि त्यामुळं ते दर भारताने कमी करायला पाहिजेत. अमेरिकेकडं एक जनरल सिस्टीम ऑफ प्रेफरन्सेस म्हणून त्यांचा एक प्रोग्रॅम आहे ट्रेडच्या बाबतीत, इंटरनॅशनल ट्रेडच्या बाबतीत. ह्या प्रोग्रॅमचे जर तुम्ही सदस्य असाल तर तुम्हाला अमेरिका निर्यात कराशिवाय, निर्यात शुल्काशिवाय अमेरिकेत गोष्टी तुम्हाला पाठवता येतात. आता हे जरी अमेरिका तुम्हाला परवानगी देत असेल तरी अर्थातच अमेरिकेची त्यासाठी काही निकष आहेत किंवा काही अटी आहेत या प्रोग्रॅमचे तुम्ही सदस्य राहायचं असेल तर. त्यातली पहिली अट अशी आहे की जसं अमेरिका तुम्हाला शून्य दराने एक्सपोर्ट करायला परवानगी देते तसं काही बाबतीत तुमच्या देशाने पण दिले पाहिजेत. त्याच्यानंतर एक महत्त्वाचा त्यातला भाग आहे तो म्हणजे इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी, बौद्धिक संपत्ती. तर बौद्धिक संपत्तीच्या बाबतीत तुम्ही अत्यंत कठोर राहिलं पाहिजे आणि त्याचं त्याच्या बाबतीत व्हायोलेशन्स नकोत वगैरे वगैरे. आता ह्याच्यात काय झालं की अमेरिकेचे हे जे निकष आहेत यात भारत कमी पडला आणि त्यामुळं अमेरिकेने आपलं सदस्यत्व रद्द केलं. आता सदस्यत्व रद्द केल्यावर आपला याचा अर्थ असा झाला की आपल्याला जे या स्कीमचे जे फायदे होते ते भारताला मिळणं बंद झालं. हे जेव्हा फायदे मिळणं बंद झालं तेव्हा भारताने अमेरिकेवर अठ्ठावीस प्रॉडक्ट कॅटेगरीमध्ये वन पॉईंट सेवन पासनं वीस टक्क्यापर्यंत कर लावले, आयात कर लावले. आता अमेरिकेचं म्हणणं असं आहे की हे जे तुम्ही कर लावलेत ते तुम्ही आम तुमचं सदस्यत्व रद्द केल्यावर लावलेत, म्हणजे थोडक्यात तुम्ही बदला घेतल्यासारखं किंवा ज्याला रिटॅलिएटरी टेरिफ असं त्याचं वर्णन अमेरिका करते. आता ते रिटॅलिएटरी टेरिफ नाही नको असं अमेरिकेची भूमिका आहे. अमेरिकेने त्याबाबत आणखी एक पाऊल उचललं. त्यांनी डब्ल्यू टी ओकडं याच्या संदर्भात तक्रार केली आणि त्यांच्यासमोर वर्ल्ड trade ऑर्गनायझेशनसमोर त्याची सुनावणी झाली आणि त्याचा त्याचा दोन हजार तेवीसमध्ये त्यातल्या सहा का सात गोष्टींचा निकाल लागला आणि ते सर्व गोष्टी निकाल भारताच्या विरुद्ध गेले आणि डब्ल्यू टी ओनी मान्य केलं की आपण हे जे टेरिफ लावतो हे चुकीचं होतो. आता बाकीच्या बाबतीत देखील ही सुनावणी वर्ल्ड trade ऑर्गनायझेशनच्या समोर अजून चालूच आहे. आता हे झालं आयात करांच्या दरांबद्दल. आता अमेरिकेने पुढचा महत्त्वाचा तक्रार अशी केलेली आहे की भारत आयात कर तर लावतेच, पण त्याच्यापेक्षा आपल्या व्यापारात आपल्या सिस्टीममुळं कित्येक अडथळे आणि कित्येक समस्या अशा आहेत की ज्या आयात कराच्या स्वरूपात किंवा दराच्या स्वरूपात तुम्हाला दिसत नाहीत आणि त्याची त्यांनी बरीच त्या त्याबद्दल उदाहरणं दिली आहेत. आता त्यातलं एक उदाहरण म्हणजे असं आहे की आपल्या देशाची जी आयात धोरण आयात पॉलिसी आहे, आयात धोरण जे आहे त्याप्रमाणे आपल्याकडे तीन प्रकारात प्रॉडक्ट्स मोडतात. एक म्हणजे असे प्रॉडक्ट की ज्याच्यावरती तुम्हाला आयात करायला बंदीच आहे. आता ह्याच्यात येतं की अशी जनावरांच्या चरबीपासून बनवलेले काही तेल वगैरे असेल तर, असे आणखी काही पदार्थ आहेत की ज्याच्यावर आयातीला बंदी आहे. दुसरा प्रकार असा आहे की ज्याच्या जे आयात करताना तुम्हाला तुम्हाला आयाताचं आयातीचा परवाना लागतो, इम्पोर्ट लायसन्स, आणि ते इम्पोर्ट लायसन्स अर्थातच गव्हर्नमेंटच देतं. आणि तिसरा भाग प्रकार असा आहे की ज्या गोष्टी फक्त सरकारी पातळीवर सरकारी संस्थांकडनं आयात होऊ शकतात, उदाहरणार्थ फूड ग्रेन. तर ह्या ज्या तीन कॅटेगरीज आहेत, या तीन कॅटेगरीज आपलं व्यापार मंत्रालय आणि आपलं अर्थ मंत्रालय हे सगळं ठरवतं. तक्रार अशी आहे की ह्याच्या याद्या ज्या असतात या तीन प्रकाराच्या, त्या आपलं Director General of Foreign Trade की किंवा कॉमर्स मिनिस्ट्री यांनी आपल्या वेबसाईटवर त्या पब्लिश करतात. पण तक्रार महत्त्वाची अशी आहे की या याद्या ज्या असतात त्या अपडेटेड नसतात. त्या याद्या आणि प्रत्यक्षात गॅझेटवर निघालेलं नोटिफिकेशन याच्यात तफावत असते, विसंगती असते. आणि त्याच्यापेक्षा एक सर्वात महत्त्वाची तक्रार त्यांची अशी आहे की या याद्या तुम्ही ज्या बनवता त्याची माहिती वर्ल्ड trade ऑर्गनायझेशनला देणं बंधनकारक आहे, की ज्यामुळं बाकीचे देश जेव्हा भारताला काही गोष्टी निर्यात करत पाहतील तेव्हा त्यांना याद्यांमध्ये बघून ठरवता येईल की कुठल्या गोष्टीला लायसन्स पाहिजे किंवा कुठल्या गोष्टी ते निर्यात करू शकतात. तर हे जे डब्ल्यू टी ओला कळवणं आणि मेंबर्स जे आहेत सदस्य देश त्यांना वेळच्या वेळी कळवणं हे देखील भारत करत नाही, अशी अमेरिकेची महत्त्वाची तक्रार आहे. अमेरिकेची पुढची तक्रार आहे ती इम्पोर्ट लायसन्सिंगबद्दल. आपण आपली इम्पोर्ट लायसन्सिंगची प्रक्रिया ही खूप क्लिष्ट आहे अशी त्यांची तक्रार आहे. त्याच्यात फार प्रचंड प्रकारच्या वेगवेगळ्या अटी असतात, वेगवेगळी सर्टिफिकेट्स लागतात आणि त्याच्यापेक्षा ती वेळ खाऊ आहे असं त्यांचं त्यांची एक मुख्य तक्रार आहे. इम्पोर्ट लायसन्सिंगच्या बाबतीत त्यांनी आणखी एक महत्त्वाचं उदाहरण दिलं ते म्हणजे रिफर्बिश्ड प्रॉडक्ट. आता आपल्याला माहिती आहे की उदाहरणार्थ ॲपल ॲपल कंपनी स्वतः रिफर्बिश्ड आयफोन विकते. तर हे जे आयफोन असतात ते ॲपलचेच त्यांना कस्टमरनी परत दिलेले, रिटर्न केलेले आयटम असतात. ते ॲपल त्यावर काही संस्कार करते आणि ते जणू काही नवे आहेत अशा अवस्थेत आणून ते रिफर्बिश या नावाखाली विकतात. तर आपली रिफर्बिशची व्याख्या, त्याच्याबद्दलच्या गाईडलाईन्स या फार वेग आहेत आणि त्यामुळं बऱ्याच वेळेला रिफर्बिश्ड आयटमला फार मोठा आपल्याकडं त्रास होतो. त्यानंतर त्यांची तक्रार आहे ती आपल्या इम्पोर्ट ड्युटी स्ट्रक्चरबद्दल.
आपल्याला माहिती आहे की आपल्याकडं ज्या इम्पोर्ट ड्युटी आपण लावतो त्या वेगवेगळ्या नावाखाली आहेत आणि जवळजवळ चौदा का पंधरा प्रकारच्या आयात ड्युटीज आपण लावतो. उदाहरणार्थ आपल्याकडे एक बेसिक कस्टम ड्युटी आहे, त्यानंतर काउंटर व्हेलिंग ड्युटी आहे, त्यानंतर अँटी डम्पिंग ड्युटी आहे, त्यानंतर सेफ्टी ड्युटी आहे, त्यानंतर एज्युकेशन सेस आहे. अशा म्हणजे तुम्ही ल पाहिलं तर वेगवेगळ्या हेडिंगखाली किंवा वेगवेगळ्या नावाखाली आपण चौदा पंधरा प्रकारचे आयात कर आपण लावतो. आता हे काही चौदा पंधरा कर सर्व प्रॉडक्टला असतात असं नव्हे, पण काय होतं या चौदा पंधरा वेगवेगळ्या करांमुळे सबंध आयातीची प्रक्रिया ही क्लिष्ट बनते आणि त्याच्यापेक्षा त्यांच्या दोन आणखी महत्त्वाच्या तक्रारी आहेत. एक म्हणजे आपले कस्टमची लोकं हे कागदपत्र आजच्या जमान्यात ते म्हणतायत की तुम्ही जी आयातीच्या संदर्भातली जे कागदपत्र आहेत ती सर्व फॉर्मॅलिटी जी आहेत त्या तुम्ही इलेक्ट्रॉनिकली तुम्हाला तुम्ही पूर्ण करायलाच पाहिजेत. पण नुसतं इलेक्ट्रॉनिकली पूर्ण करून त्यांचं समाधान नाही, ते म्हणतात त्या प्रत्येकाची पेपर कॉपी पाहिजे. आता अमेरिकेचं म्हणणं आहे की सध्याच्या युगात एखाद्या एक इलेक्ट्रॉनिक कॉपी फाईल केल्यावर परत त्याची पेपर कॉपी कस्टमला कशाला पाहिजे, आणि हा मुद्दा तसा रास्त वाटतो. त्यानंतर त्यांचा असा दुसरा म्हणणं आहे की तुम्ही जेव्हा कस्टम ड्युटी लावता तेव्हा प्रत्येक रिजन किंवा प्रत्येक सेंटर त्याची असेसमेंट किंवा त्याची ट्रीटमेंट वेगळं करू शकते. आणि उदाहरणार्थ की उद्या चेन्नईमध्ये एखादी गोष्ट आयात झाली आणि ती तिथल्या कस्टम अधिकाऱ्यांनी त्याचं असेसमेंट करून असं सम समजा आपण ठरवलं, आपण उदाहरण म्हणून घेऊ की दहा हजार डॉलर त्याच्यावरती इम्पोर्ट ड्युटी आहे. अमेरिकेचं म्हणणं आहे की जर same assignment, exactly same consignment, ही कन्साइनमेंट जर मुंबईला आली तर मुंबईचे कस्टम अधिकारी त्याचा वेगळा अर्थ लावू शकतात, त्या त्या इम्पोर्ट ड्युटीचे वेगळे दर लावू शकतात. आणि त्यांना जर तुम्ही दाखवून दिलं की बाबा चेन्नईनी दहा हजार डॉलर ठरवलेली होती आणि समजा मुंबईनी बारा हजार डॉलर ठरवली आहे, तर आपण जर विचारलं त्यांनी की बारा हजार डॉलर कसे होतात, कारण चेन्नईनी दहा हजार डॉलर ठरवले आहेत, तर ते म्हणतात की नाही, ते चेन्नईचं चे चेन्नई बघून घेतील, आमच्या दृष्टीने हे बारा हजार डॉलर आहेत. आता हा मात्र एक महत्त्वाची तक्रार आहे, कारण अमेरिकेचं म्हणणं आहे की एकाच देशात दोन वेगवेगळे कस्टमचे ऑफिसेस हे वेगवेगळी ट्रीटमेंट कशी काय करू शकतात, आणि त्यामुळं जे व्यापार आहे व्यापारी आहेत किंवा अमेरिकेतले जे एक्सपोर्टर आहेत <clears throat> त्यांना नक्की आपण किती ड्युटी भरायची याचा काही अंदाज लागू शकत नाही. तर असे कस्टमच्या बाबतीत देखील त्यांच्या तक्रारी आहेत आणि ते क्लिष्ट आहे आणि ते सोपं बनवा अशी त्यांची आग्रहाची मागणी आहे. त्यानंतर पुढच्या भागात अमेरिकेचे तक्रार जी आहे ती मात्र समस्या महत्त्वाची आहे आणि ती आहे म्हणजे इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीविषयी. आपल्याकडं बौद्धिक संपत्ती किंवा कॉपीराईट याचं काही अंमलबजावणी होत नाही हे आपल्याला माहिती आहे आणि त्याविषयी मात्र सबंध भा भारताचं एकंदर रेप्युटेशन म्हणू, ख्याती ही काही फारशी चांगली नाही. दोन हजार चोवीसमध्ये वर्ल्ड trade ऑर्गनायझेशननी कलम तीनशे एक खाली याचा जेव्हा अहवाल प्रसिद्ध केला त्यात त्यांनी भारताला वॉचलिस्टवर ठेवलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की भारत हा या बाबतीत इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी आणि कॉपीराईट याचे भंग जे होतात त्याच्या बाबतीत भारत फार वरच्या स्थानी आहे. आता हे मात्र आपल्याला मान्यच कर करायला पाहिजे, कारण आपण पण बघतो फुटपाथवर सर्रासपणे कॉपीराईटचं उल्लंघन करून आपल्याला परदेशी पुस्तकं विकत मिळतात. आपण व्हिडिओ गेम असतात ते आपण डुप्लिकेट किंवा पायरेटेड कॉपीज घेतो. व्हिडिओ गेम कशाला, आपण सॉफ्टवेअर पण कित्येक वेळेला आपण पायरेटेड सॉफ्टवेअर आपल्याकडं सहजपणे मिळून जातं. तर अमेरिकेचं म्हणणं आहे की हे मात्र तुम्हाला तातडीने याच्यावरती क कडक पावलं उचलली गेली पाहिजेत. आणि त्याच्या संदर्भात आणखी त्यांची अशी तक्रार आहे की जर हे कॉपीराईटचं उल्लंघन समजा नजरेस आलं आणि एखाद्या जर खटला दाखल केला तर खटल्याची सुनावणी इतके दिवस चालते की तोपर्यंत त्या एक्सपोर्टर जो अमेरिकेतला आहे त्याचा त्यातला इंटरेस्ट निघून जातो. तर म्हणून त्याच्यावर उपाय काय, तर त्या अमेरिकेने एक उदाहरण दिलं आहे. आपल्याकडं हिमाचल प्रदेश, चेन्नई, दिल्ली आणि कलकत्ता या चार हायकोर्टांनी सेपरेट बेंचेस निर्माण केली आहेत की ही बेंचेस या कॉपीराईट आणि या इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी याच्या संदर्भातले जे खटले असतात त्याची सुनावणीसाठी ती बेंचेस स्पेसिफिकली निर्माण झालेली आहेत. त्यामुळं ते त्याची सुनावणी लवकर होते, निकाल लवकर लागतात. तर अमेरिकेचं म्हणणं असं आहे की जर ही चार हायकोर्ट जर अशी बेंचेस निर्माण करू शकतं तर बाकीच्या हायकोर्टांनी पण असंच पावलं उचलायला पाहिजेत. इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी आणि कॉपीराईटविषयी मात्र आता आत्ता सबंध भारताच्या बद्दल एक मत काही फारसं चांगलं नाही आणि त्याच्या बाबतीत कडक पावलं आपल्या सरकारने उचलली पाहिजेत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर अमेरिकेची तक्रार आहे ती आपल्या क्वालिटी कंट्रोलविषयी. आपल्याकडे एक ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड्स आहे आणि त्यांनी वेगवेगळ्या प्रॉडक्टसाठी त्याचे एक क्वालिटीचे एक मानदंड मापदंड त्यांनी ठरवून दिलेले आहेत. तर तक्रार अशी आहे की आपले जे मापदंड आहेत त्याचं इंटरनॅशनल जे या बाबतीतले मापदंड आहेत त्याच्याशी मॅचिंग नाही आहेत. म्हणजे एखादी गोष्ट तुम्ही अमेरिकेतनं युरोपला जर निर्यात केली आणि त्याचं मापदंड जर ते क्वालिटीला मान्य असेल युरोपला, तर अमेरिकेचं म्हणणं असं आहे की भारताच्या दृष्टीने ती क्वालिटीचं जे सर्टिफिकेशन आहे ते भारताला का मान्य असू नये, त्यांचे मापदंड असे वेगळे का असायची गरज आहे. आणि त्या मापदंडाच्या बाबतीत देखील त्यांनी काही विसंगती आहेत त्या दाखवून दिलेल्या आहेत. उदाहरण त्यांनी दिलं आहे की केमिकलच्या बाबतीत एक अट अशी आहे की आपले इन्स्पेक्टर हे मॅन्युफॅक्चरिंग जिथं होतं तिथं जाऊन सगळी तपासणी करतील. म्हणजे थोडक्यात काय, तर अमेरिकेतनं एक काही केमिकल्स आपल्याकडे येत असतील तर आपले इंडियन एक्स इन्स्पेक्टर अमेरिकेत येतील आणि ती तपासणी करतील. आता अमेरिकेचं म्हणणं आहे की हे थोडंसं जरा अति होतं, कारण आम्ही दिलेली सर्टिफिकेट्स अमेरिकेच्या लॅबोरेटरीज याच्यावर तुम्ही थोडा विश्वास ठेवला पाहिजे आणि त्यातून तुम्हाला तपासणी करायचीच असेल तर भारतात आल्यावर ती तपासणी करा. तर असा त्यांचा त्या बाबतीत आहे. त्यानंतरचा पुढचा भाग म्हणजे अर्थातच अल्कोहोलिक बिवरेजेसच्या संदर्भात त्यांच्या तक्रार. तर त्याच्यातल्या दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी त्यांच्या दृष्टीने या थोड्याशा कटकटीच्या आहेत, त्या म्हणजे आपले नियम जे आहेत ते नियम आपल्या ज्या तीन अमेरिकेत अमेरिकेच्या म्हणून जे व्हिस्कीज आहेत, उदाहरणार्थ बोर्बॉन किंवा राय आणि टेनेसी, तर या तीन प्रकारच्या व्हिस्कीचं कुठंही रेकग्निशन आपल्या नियमात नाही. आपल्या नियमामध्ये सिंगल माल्ट व्हिस्की आणि सिंगल ग्रेन व्हिस्की याची डेफिनेशन पण नाही आणि मिनिमम एथन एथिल अल्कोहोल किती पाहिजे आणि जास्तीत जास्त किती अलाउड आहे याचे उल्लेख नाहीत. तर हे असे नियम स्पष्ट नसल्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की खूप त्रास होतो. आणि अर्थातच अल्कोहोलिक बिवरेजेसच्या संदर्भात जो एकशे पन्नास टक्के रेट आहे त्याविषयीची पण त्यांची तक्रार आहे. आता हे झालं सगळं प्रॉडक्टच्या विषयी आणि प्रॉडक्टचे जे बॅरियर्स आहेत किंवा त्याच्या दर आहेत त्या संदर्भात. आता दुसरा प्रकार आहे म्हणजे सर्व्हिस इंडस्ट्री. तर सर्व्हिस इंडस्ट्रीच्या बाबतीत देखील अमेरिकेच्या बऱ्याच तक्रारी आहेत. Distribution services, insurance services, legal services, accounting services याच्या संदर्भात त्यांनी भरपूर उदाहरणं देऊन तक्रारी केलेल्या आहेत. आता त्यातलं एक उदाहरण म्हणजे लीगल सर्व्हिसेसच्या बाबतीत त्यांनी असं म्हणलं आहे की उद्या अमेरिकेतली एखादी जर कायदा लॉ फर्म असेल, त्या लॉ फर्मनी जर भारतामध्ये येऊन आपलं ऑफिस ओपन केलं तर ते ती अमेरिकन कंप लॉ फर्म फक्त परदेशी कंपन्यांनाच फक्त कायदेशीर सल्लागार म्हणून काम करू शकते, ते भारतीय कंपन्यांना करू शकत नाहीत. आता अमेरिकेचं म्हणणं असं आहे की तुम्ही जर एक कायदेशीर फर्म जर अलाव केली आणि त्यांनी उद्या भारतातले निष्णात वकील रिक्रूट करून भारतीय क्लायंटना सर्व्हिस दिली तर तुमची काय हरकत असावी? आणि तर हे असं उदाहरण आहे. तर बँकिंग, इन्शुरन्स या बाबतीत देखील त्यांच्या काही तक्रारी आहेत, अकाउंटिंग सर्व्हिसेसच्या बाबतीत आहेत, तर सर्व्हिस इंडस्ट्रीच्या बाबतीत देखील त्यांच्या बऱ्याचशा तक्रारी आहेत. आता या तक्रारी पाहता एक लक्षात येतं की अमेरिकाने जरी टेरिफ वॉर चालू केलं असलं तरी त्याच्यामागे एक विचार आहे, त्याच्यामागे एक अभ्यास झालेला आहे आणि त्या अभ्यासाच्या आधारे त्यांनी आता पावलं उचललेली आहेत. आता ती पावलं योग्य आहेत की नाही आणि ते टेरिफ वॉर असावं की नाही याच्याविषयी दुमत असू शकतं, पण ह्याच्या मागं कारणं आहेत आणि ती कारणं आहेत ती त्यांनी आत्ता उघडपणे त्या पुस्तिकेतनं पुस्तकातनं तो अहवाल सादर करून जगासमोर मांडलेली आहेत. त्यामुळे त्यांचं जगाला असं म्हणणं आहे की तुम्ही नुसतंच टेरिफ वॉर टेरिफ वॉर म्हणून भांडू नका, तर ह्या ज्या समस्या आहेत त्याच्याकडं पण लक्ष द्या आणि त्या आपण लवकरात लवकर दूर करायचा प्रयत्न करायला पाहिजे. तर थोडक्यात काय, तर टेरिफ वॉर हे नुसतं टेरिफ वॉर नाही आहे, त्याच्यामागं समस्यांची यादी आहे. आपल्याला भारताच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपलं व्यापार मंत्रीमध्ये अमेरिकेत आलेले होते, त्यांच्या चर्चा चालू आहेत, स्वतः पंतप्रधान मोदी येऊन गेले, त्यामुळे ते देखील राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांना भेटले आणि मोदींनी किंवा आपल्या सरकारनी एक असं एम किंवा असं एक गोल डिक्लेअर केलेलं आहे की आपलं दोन हजार एकोणतीसपर्यंत पाचशे बिलियन डॉलर व्यापार पाहिजे. आता पाचशे बिलियन बिलियन डॉलर व्यापार म्हणजे सध्याच्या जवळजवळ पाचपट. तर हा जर व्यापार वा व्हायचा असेल तर नक्की एक गोष्ट नक्की आहे की या ज्या समस्या आहेत, या जे अडथळे आहेत त्या बाबतीत सरकारी पातळीवर हालचाल होणं आवश्यक आहे आणि टेरिफ वॉरकडं फक्त टेरिफ वॉर म्हणून न पाहता या गोष्टींसह त्याच्याकडं संयुक्त पाहणं जास्ती संयुक्तिक होईल.